Kalbhairav जयंतीनिमित्त अष्ट भैरवनाथ यांची महापूजा आणि bhandara nashik येथे. नाशिकमधील मध्यवस्ती शालिमार येथे शासकीय संदर्भ सेवा रुग्णालय nashik येथे मोठ्या आनंद वसंत वातावरणात प्रसन्न झाला. या कित्येक वर्षाची परंपरा असलेल्या bhairvnath उत्सव बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर रोजी श्री संजय परदेशी, अध्यक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, उपमहानगर प्रमुख मध्य nashik, अध्यक्ष अष्टभैरव bhandara समिती nashik, सदस्य भद्रकाली पोलीस स्टेशन शांतता समिती, शिव आरोग्य सेना महानगर प्रमुख nashik यांच्या खास उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडली. या कार्यक्रमात शिवसेना कार्यकर्ते व पदाधिकारी तसेच संदर्भ रुग्णालयाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. तसेच साधुसंत, महंत आणि बालगोपालांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. महापोलीस रॅपिड न्यूजसाठी जयंत थोरात, nashik.
आता गाडी पाहिली तुमची.
थोडंसं.
हाँ बाबा, पूरी बोलो. हाँ बाबा, हाँ बाबा, पूरी पूरी बोलो. बाबा पूरी, ओ बाबा पूरी.
बातम्या व इतर अपडेटसाठी महापोलीस रॅपिड news यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका. याने काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू ते आपणास मिळून जातील. तसेच आपल्या भागातील व्हिडिओ बातम्या आपण आमच्या ऑफिशियल नंबरवर पाठवू शकता. धन्यवाद.